नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी सकत मातेची पूजा केली जाते. विधीनुसार सकत मातेची पूजा केल्याने कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. नवरात्रीच्या पाचव्या माळेची पूजा पद्धत, देवीचा मंत्र आणि या दिवशी कोणत्या रंगांचे कपडे परिधान करावे आणि आपल्याला घटाला कोणत्या पानांची माळ घालायची आहे याचबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचप्रमाणे कोणता नैवेद्य दाखवावा अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन देखील प्रेस करा. शारदीय नवरात्राच्या पाचव्या दिवशी सकत मातेची पूजा ही केली जाते. विधीनुसार सकत मातेची पूजा केल्यास कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. नवरात्रीच्या पाचव्या माळेची पूजा पद्धत, देवीचा मंत्र आणि या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे परिधान करावे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. शारदीय नवरात्र पाचवा दिवस आई सकत मातेला समर्पित आहे. या दिवशी देवी सकत मातेची पूजा विधिपूर्वक पूजा केल्यास कुटुंबात सुख समृद्धी नांदते. मा सकत मातेचे पूजेचे सर्वोत्तम वेळ, आपल्याला पद्धत, आवडता रंग, फूल आणि काय अर्पण करावे, कोणता नैवेद्य दाखवावा ते आपण बघूया. नवरात्रीचा पाचवा दिवस हा सकत मातेला देवीला समर्पित आहे. दुर्गा देवीचे सकत माता स्वरूप प्रेम आणि वास्तव्याचे प्रतीक मानले जाते. सकत माता कुमार कार्तिकेयाची माता असल्याची मान्यता आहे. कुमार कार्तिकेयाला सकत असेही संबोधले जाते, म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला सकत माता असे म्हटले जाते. कुमार कार्तिकेयाचे देवासुर संग्रामात देवतांचा सेनापतींचे धुरा सांभाळली होती. सकत माता चतुर्भुज आहे. कुमार कार्तिकेय मातेसोबत आहे. तिचे देवतांच्या हातामध्ये कमळाचे फूल आहे. देवीचे वाहन सिंह आहे. सकत माता सौर मंडळाची अधिष्ठात्री आहे. सकत मातेचा आवडता रंग हा पांढरा लाल आहे. तर पाचव्या दिवशी आपल्याला हिरव्या रंगाची साडी ही परिधान करायची आहे. शुक्रवार आलेला आहे. पाचवी माळ शुक्रवारी असल्यामुळे हिरवा रंग हा परिधान करा. लाल फुले, गुलाब हे फुले सकत मातेला अतिशय प्रिय आहे. सकत मातेचे आवडतं अन्न फळे, केळी, पांढरी मिठाई, साखर ह्या मिठाई किंवा खीर अतिशय प्रिय आहे. तर पूजा आपल्याला कशी करायची आहे? सकाळी लवकर उठून स्नान करून मंदिर स्वच्छ करावे. देवीला गंगाजलाने अभिषेक करा. आईला अक्षदा, लाल चंदन, वस्त्र आणि लाल फुले अर्पण करा. सर्व देवी देवतांना जलाभिषेक करून फळे, फुले, टिळा लावावा. प्रसाद म्हणून फळे आणि मिठाई अर्पण करा. देवघरात अगरबत्ती, तुपाचा दिवा लावावा. दुर्गा सप्तशती आणि दुर्गा चालिसाचे पठण करा. सुपारीचा पानांवर कापूर आणि लवंग ठेवा आणि माता सकत मातेची आरती करा. शेवटी क्षमा प्रार्थना करा. तर सकत माता पूजा केल्याने आनंद, शक्ती प्राप्त होते आणि सर्व संकटांचा नाश होतो. त्यांना संतती हवी आहे त्यांनी मातेच्या या रूपाची पूजाही करायची आहे. तर आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे? तर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते या मंत्राचा आपल्याला जप आहे तर तो करायचा आहे. तर आपल्याला शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपल्याला हिरवा रंग हा परिधान करायचा आहे. तर नवरात्रीचा रंग आठवड्यात त्या दिवसाच्या आधारे निवडला जातो. त्यामुळे उद्या सकत मातेला आपल्याला पूजा करताना हिरव्या रंगाची साडी जी आहे तर ती परिधान करायची आहे. तर या दिवशी पंचमी देखील आहे. आईने आपल्या मुलांसाठी अनेक उपाय जे आहे तर या पाचव्या दिवशी आपल्याला हे उपाय आहे तर ते करायचे आहे. तर नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपल्याला घटाला बेलाचे पानाची माळ किंवा बेलाचे पान नसेल तर तुम्ही कुंकुमार्चन जे आहे तर ते आपल्याला करायचं आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन देखील करू शकता. तर तुम्हाला शक्य असेल तर उद्या पाचव्या माळीला देखील तुम्ही देवीची ओटी जी आहे तर ती भरू शकता किंवा आठव्या नवव्या माळीला देखील देवीची ओटी भरली तरी चालेल. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी आपल्याला सकत मातेची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे नैवेद्यासाठी तुम्ही देवीला केळ किंवा खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. त्याचप्रमाणे घटाला माळ जी आहे तर बेलपत्र किंवा आपल्याला कुंकुमार्चन जे आहे तर ते करायचं आहे आणि आपल्याला हिरवा रंग हा उद्या परिधान करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.